शुभविवाह या मालिकेच्या चोवीस जुलैच्या भागामध्ये आता इकडे भूमी दूध तयार करते, त्याच्यामध्ये बोर्नव्हिटा टाकते आणि त्यावेळेला आजोबा म्हणतात तू ठेव इथे, मी ओजसला बोलवून आणतो. असं म्हणत ते आता ओजसला बोलवण्यासाठी जातात. ओजस घे बाळा, दूध पिऊन घे असं म्हणत ते ओजसला दूध पिण्यासाठी सांगतात. आणि ज्या वेळेला ओजस आता दूध पिण्यासाठी येतो, ओजस दूध पिणार तितक्यात तिथे सुलोचनाबाई येतात आणि काय रे, हे दूध कोणी तयार केलंय असं म्हणत ते दूध पिण्यासाठी त्याला थांबवतात. ते दूध पिण्यासाठी थांबवून त्याच्यामध्ये चमचा टाकतात आणि चमचावरती काढल्यावर त्याच्यामध्ये एक गोटी येते आणि ती म्हणते बघितलं हे काय तुमचा हलगर्जीपणा. यावरती आता इकडे आजोबा म्हणतात नाही ग, मी नाही हे दूध प्रिपेअर केलं, हे दूध प्रिपेअर केलंय ते म्हणजे भूमीने. पण भूमीच्याकडून असं कसं होईल? मग त्यानंतर ती म्हणते अच्छा, म्हणजे माझ्या मुलाला ही गोटी खायला घालून मारण्याचा या बाईचा डाव होता तर. भूमी भूमी इकडे ये असं म्हटल्यावरती इकडे आता शंकरशण बाहेर येतो. शंकरशण आल्यावरती ती म्हणते बघितलंस या बाईने काय केलंय ते, हिनी हिनी माझ्या मुलाला मारण्यासाठी हा कट रचलाय असं म्हणत भूमी बाहेर आल्यावरती ती भूमीचा गळा आवळायला लागते. का माझ्या मुलाच्या जीवावरती उठलेस? यावरती शंकरशण म्हणतो एक मिनिट तुम्ही ऐकून घ्या, का उगाचच तिच्यावरती आरोप करताय? यावरती मग आता सुलोचनाबाई म्हणायला लागतात नाही नाही, तिच्यावरती फक्त आरोप करायचा नाही, तिने या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला मारलं तरी पण चालणार आहे, बरोबर ना? तुमच्या दोघांच्या या प्रेम प्रकरणामधला माझा मुलगा अडसर होत असेल ना, आणि म्हणून त्याला मारण्यासाठी तुम्ही दोघं मिळून हे सगळं करतायत ना. बघ ह्या काय केले तुझ्या बायकोने, ती त्याच्या दुधामध्ये गोटी घातलेली आहे आणि गोटी त्याच्या पोटात गेली की अडकणार, त्याचा श्वास हे होणार आणि मग तो मरणार, हे सगळं तिला माहिती आहे. बायकोला तर घा खाल्ला ना तुझ्या, आणि त्यानंतर तुझ्या मुलाला पण खायला निघाले, पण तरीसुद्धा तुला तिची हे जातच नाही आहे. तोपर्यंत शंकरशण आपल्या मुलाकडे येतो आणि मुलाकडे आल्यावरती तो आता सांगायला लागतो ओजस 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 काही झालं नाही ना तुला बाळा, तू ठीक आहेस ना? पण ओजस सांगायला लागतो मला ही आई नको आहे, माझी आई फक्त एकच आहे. आणि ओजस रागारागात तिकडून निघून जातो. ओजस निघून गेल्यावरती इकडे आता शंकरशण म्हणतो हे बघा, हे तुमचा हलगर्जीपणा चालणार नाहीये. भूमी म्हणते अहो मी खरंच असं काही नाही केलेलं आहे. शंकरशण म्हणतो मी म्हटलंय का तुम्ही मुद्दाम केलं ते, पण जे काही तुमच्याकडून झालंय ना ही गोष्ट आक्षेपार्ह आहे आणि ही गोष्ट मी अजिबात मान्य करणार नाहीये. जराही वरती खालती तुम्ही आता ओजसच्या बाबतीत केलं ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत शंकरशण भूमीवरती खूप चिडतो आणि ओजसच्या बाबतीत तो खूप पॅनिक झालेला असतो आणि ओजसच्या बाबतीत पॅनिक होऊन तो आता भूमीवरती चिडतो. भूमी सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी खरंच काही केलेलं नाहीये किंवा मी या सगळ्यामध्ये आता काहीच नाही केलं, पण शंकरशण ऐकत नाही. शंकरशण तिकडून निघून जातो. सुलोचनाबाईंनी हे सगळं केलेलं असतं. मुद्दामच सुलोचनाबाईंनी आता इकडून गोटी घेऊन ती आता दुधात टाकलेली असते जेणेकरून भूमीला या प्रकरणामध्ये अडकव अडकवता यावं. आणि ज्या वेळेला हे फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं, ज्या वेळेला इकडे आता भूमीने बाबांना सांगितलेलं असतं की ओजसला बोलवा, ते ओजसला बोलवण्यासाठी ज्या वेळेला गेलेले असतात त्याच वेळेला इकडे आता सुलोचनाबाईंनी तिकडून ओजसच्या खेळण्याच्या गोट्या असतात त्यातली एक गोटी आणून त्यात टाकलेली असते, जेणेकरून भूमीवरती आळ घेण्यात यावा. आणि त्यानंतर मुद्दामच चमच्याने ती गोटी काढण्याचा प्रयत्न करून सगळ्यांच्या समोर भूमी कशी खोटारडी आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आता भूमी आणि आकाश यांच्या जुन्या आठवणी जाग्या झालेल्या असतात. ज्या वेळेला या सगळ्या प्रकरणामध्ये शेवटची त्यांची पिकनिक असते, जी पिकनिक निर्णायक ठरलेली असते आणि त्याच पिकनिकच्या आठवणी आठवत असतात कशा प्रकारे आकाश आणि भूमी देवदर्शनाला चाललेले असतात आणि त्याच वेळेला त्यांच्या गाडीचा अपघात होतो. गाडी एकमेकावरती आदळते, जोरात अपघात होतो आणि हे सगळं आकाशच्या डोळ्यासमोर फिरत असतं आणि आकाश जोरात किंचाळतो, भूमी भूमी, आणि तो स्वप्नातनं उठतो आणि त्याला हा कसलं तरी इंडिकेशन वाटतं. आता इकडे आकाश सांगायला लागतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे मला या सगळ्या प्रकरणामध्ये आता क्षितिजावरती काहीतरी संकट आलंय का असं वाटतंय, क्षितिजाची तब्येत बरी नाहीये का असं वाटतंय, मला क्षितिजाला भेटायला जायला पाहिजे. यावरती अथर्व म्हणतो, आकाश आकाश थांब, काय करतोयस तू, अरे असा कुठे जाऊ शकतोस, एक काम कर बरं तू, तुला जर का हे सतत मानसिक विचार त्रास देत असतील ना तर तू एक काम कर, तू ऑफिस जॉईन कर, ऑफिसमध्ये तशीही तुझी गरज आहे, ऑफिसमध्ये आता तू आलास ना तर या सगळ्यामध्ये आता ऑफिसमध्ये सुद्धा बरं होईल, चल तू ऑफिसमध्ये, हा सगळा विचार करण्यापेक्षा ऑफिस जॉईन कर असं म्हणत तो त्याला ऑफिसमध्ये नेण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला आकाश सांगत असतो, खरंच माझं मन लागेल का? तितक्यात आता लगेचच इकडे अथर्व सांगतो, हो मला वाटतंय आकाश तुला ऑफिसमध्येच मन लागेल, इथे बसून मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तू आता बाहेर पडू शकशील, काय वाटतं तुला मानसी? मानसी म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतं की आकाश जिजूंनी ऑफिसला गेले तर कदाचित त्यांचं आता मन मोकळं होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश सांगत असतो, पण तिकडे जाऊन मला काम करवेल का? यावरती मला काहीतरी काळजी वाटते, मला क्षितिजाची तब्येत बरी नाहीये असं वाटतंय, क्षितिजावरती काहीतरी संकट तर नाहीये ना, क्षितिजा या प्रकरणामध्ये अडकणार तर नाहीये ना, तिला नाही ना ह्या सगळ्याचा त्रास होणार, असं म्हणत तो अस्वस्थ असताना रागिणी येते. रागिणी म्हणते, काय झालं? मग घडलेला प्रकार सगळा अथर्व सांगायला लागतो आणि अथर्व सांगायला लागतो, काही नाही, दादाला मी म्हटलं की जरा इथून तू बाहेर ये किंवा जरा या प्रकरणातून तू बाहेर ये आणि या सगळ्यामध्ये आता इकडे तू थोडासा ऑफिसला जा, ऑफिसला जर का तू गेलास तर या सगळ्यामध्ये तुला आता बरं वाटेल असं मी त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण पण या सगळ्यामध्ये तो काही माझं ऐकतच नाहीये असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, तुम्हाला काय वेड लागलंय का? अरे असं काय करताय तुम्ही? म्हणजे आता काही झालं तरीसुद्धा त्याने ऑफिसला जर का आला तर त्याची क मानसिक स्थिती ठीक असणार आहे का? तुम्ही सांगा. आधीच त्याच्या जीवाला इतके घोर आहेत, आधीच त्याला इतके प्रॉब्लेममधून सामोरं जावं लागतंय, आधीच तो या सगळ्यामध्ये व्यापलाय आणि त्यानंतर तुम्ही आता हे सगळं बोलताय, नाही नाही, तुमचं हे वागणं मला काही पटत नाही आहे. आकाश, काही गरज नाही आहे तू ऑफिसला येण्याची. अथर्व आहे, मी आहे, आम्ही हे सगळं सांभाळतोय. मानसी विचार करते, ताईने ज्या कारणासाठी आता इकडे आकाश भाऊजींना म्हणजे या सगळ्यामधून आता बाहेर काढण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर आता ह्या बाईचं ऑफिस बंद केलं होतं, पण आत्ता तर ही बाई पूर्णपणे आता ऑफिस आपल्या कब्जात घेण्याचा प्रयत्न करते. काय हिच्या मनात तरी काय? नाही ताई, तू इकडे असायला हवेस. या सगळ्या प्रकरणामध्ये तू आता प्रकाश झोत टाकायला पाहिजेस. तू खरे तर इकडे हवी होतीस, तू असतीस ना तरच कदाचित या सगळ्यामध्ये प्रकरण हँडल झालं असतं. ही बाई ऑफिसचा कब्जा करू शकली नसती. पण ताई तू कुठे आहेस, ताई तू का इकडे येत नाहीयेस, हे सगळं म्हणत आता इकडे स्वतःलाच त्रास करून मानसी घेत असते आणि तिला भूमीची खूप आठवण येत असते. कारण काहीही झालं तरीसुद्धा भूमी या सगळ्यामध्ये आता जे काही करत असते त्यामुळे रागिणी कंट्रोलमध्ये असते. पण पण आज जे काही घडलेलं असतं त्यामुळे रागिणीने आकाशला ट्रॅप करून ऑफिस बंद करून स्वतःच ऑफिसवरती कब्जा करायचा हा जो काही निर्णय घेतलाय हा मानसीला पटलेला नसतो. नंतर इकडे भूमी येते हॉलमध्ये. हॉलमध्ये आल्यावरती ती पाहते तर तिकडे त्या बाउलमध्ये गोट्या असतात आणि ती विचार करते ह्यातलीच एक गोटी त्याच्यामध्ये दुधामध्ये पडलेली होती. मग जर का हीच गोटी त्या दुधामध्ये पडलेली आहे तर इकडून ह्या गोट्या कशा गेल्या? म्हणजे ते ओजस खेळत होता का? ओजस खेळता खेळता हे सगळं झालंय का? पण ओजस इथून कसा काय तिकडे घेऊन जाईल आणि तो का टाकेल, तो या सगळ्यामध्ये हे सगळं का टाकेल, हे काही तिला त्याला तिला कळत नसतं. म्हणजे हे कोणीतरी मुद्दाम केलंय का? नक्की काय घडलंय? तिला काही गोष्टींचा आता इकडे सुगावा लागायला लागलेला असतो. मग कोणीतरी हे मुद्दाम घडवून आणलंय का, हा विचार ज्या वेळेला भूमीच्या मनामध्ये पिंगा घालायला लागतो त्यावेळेला सुलोचनाबाई या एकमेव असतात की ज्या आता भूमीला या घरातून हकलू पाहत असतात आणि ज्या भूमीला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवू पाहत असतात. आणि त्यामुळे त्यामुळे सुलोचनाबाई आल्यावरती भूमी त्यांच्याकडे पाहायला लागते. त्यावरती सुलोचनाबाई चांगल्या चिडतात, काय गं माझ्याकडे काय मारक्या म्हशीसारखी पाहतेस, असं डोळे वटारून पाहिलेस म्हणून तुझा काही निर्दोषपणा सिद्ध नाही होणार आहे. हे बघ, तुला या घरात मी ठेवूच देणार नाहीये आणि या घरातून तुला हकलल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. आणि त्यावरती मग आता भूमी म्हणते, असं काय करताय तुम्ही? मी फक्त ओजससाठी हे सगळं करते आहे. ओजसला या सगळ्यातून बाहेर पडता यावं, ओजसची आणि त्याच्या बाबांची व्यवस्थितरित्या मैत्री व्हावी यासाठी मी हे सगळं करते आहे. तुम्ही हे मुद्दाम केलं ना, या गोट्या तुम्ही मुद्दाम त्या दुधामध्ये टाकून माझ्याबद्दल विष पेरण्याचं काम केलं ना, पण का करताय तुम्ही हे असं? मी हे सगळं माझ्यासाठी करत नाहीये, मी हे सगळं फक्त या दोघांचं म्हणजे ओजस आणि त्याच्या बाबांचं नातं हे फक्त व्यवस्थितरित्या व्हावं याच कारणासाठी करत आहे, बाकी काहीही नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, तू तू ओजसची आई बनणार का? अगं ओजसची आई आणि ओजसचं काय नातं होतं तुला माहिती आहे का? आणि ती गेल्यावरती त्याची काय अवस्था झाली तुला माहिती आहे? तुला कसं माहिती असेल गं? तुला फक्त शंकर्षणची बायको बनून या घरात यायचं होतं, ते तू केलंस, पण ओजसची ओजसची मानसिक स्थिती समजून घेण्याचा तू प्रयत्न केलास का?
ओजसला काय वाटतंय, तो कोणत्या प्रकरणातून चाललाय, त्याला कोणत्या मनस्थिती आहे हे जाणून घेण्याचा तू एकदा तरी प्रयत्न केलास का? असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, ऐका ना, मी त्याला समजूनच घेण्याचा प्रयत्न करते आहे. यावरती चिडलेली आता इकडे सांगायला लागते सुलोचना, तू तू त्याला समजून घेणार, मी सांगते आज काय घडलंय ते, चल माझ्यासोबत. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगते, चल ओजसची काय मनस्थिती आहे ते मी तुला दाखवते. असं म्हणत ती आता ओजसच्या इकडे भूमीला घेऊन जाते. ओजस आता इकडे बसलेला असतो, चित्र काढत असतो आणि चित्रामध्ये आता इकडे त्याने एक आई एक मुलगा आणि एका साईडला एक मुलगा रडताना काढलेला असतो आणि तो सांगत असतो, आई कुठे गेलीस तू मला सोडून? हे बघ इकडे माझी अवस्था अशी झालेली आहे, हा रडका मुलगा एकटाच बसलाय, तो मी आहे, असाच मी एकटा असतो ग. आई तू मला एकट्याला सोडून का गेलीस? तुला खरंच काही वाटलं नाही का की मी या सगळ्यामध्ये एकटा पडेन किंवा मी या सगळ्यामध्ये आता एकटा कसा राहू, हे तुला वाटलं नाही का आई? आई तू बोल ना, आई तू बोल ना, तू का बोलत नाहीयेस? तू माझ्याजवळ का नाहीयेस? मी असा एकटा रडत बसतो, ना मला आई आहे ना मला कुणाला सांगायला आहे, मला खूप वाईट वाटतं, मला या सगळ्या प्रकरणामध्ये आता खूप खूप वाईट वाटत आहे. आई आई प्लीज तू परत ये ना, आई प्ली परत ये ना. आणि ही बाबांनी दुसरी बायको आणलेली आहे, ती बायको तर मला अजिबात नको आहे, मला या सगळ्यामध्ये आता तू परत ये, तू परत ये असं म्हणत तो आता रडत असतो. भूमी हे सगळं पाहते आणि त्यावरती सुलोचनाबाई सांगतात, बघितलं बघितलं, मी फक्त इतकंच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की तुझ्यामुळे तुझ्यामुळे आज त्याची मानसिक स्थिती काय झालेली आहे ते. माझ्या ओजसला या सगळ्यातून बाहेर काढू शकशील? काढूच शकणार नाहीयेस आणि हा विफळ प्रयत्न करू सुद्धा नकोस. ही अवस्था तुझ्यामुळे तुझ्यामुळे झालेली आहे माझ्या मुलाची. तू जर का या घरामध्ये आली नसतीस ना तर कदाचित या सगळ्यामध्ये हे प्रकरण इतक्या थराला गेलंच नसतं, माझा मुलगा इतका डिस्टर्ब झाला नसता असं म्हणत मग मात्र आता इकडे त्या भूमीवरती ब्लेम करतात. पण भूमीला आपल्यावरच्या ब्लेमपेक्षा जास्त आता इकडे ओजसची जी अवस्था असते ती अवस्था बघवत नसते आणि त्यामुळे भूमी आता अस्वस्थ असते. हे सगळं होत असताना त्या सांगतात, हे बघ, ज्या पद्धतीने इकडे आलेली आहेस ना तशीच तू इकडून निघून जा, मला या सगळ्या ह्याच्यामध्ये तू माझ्या घरामध्ये नको आहेस आणि काहीही झालं तरीसुद्धा तू इथून निघून जा असं म्हणत त्या आता भूमीला सांगत असतात. पण भूमी मात्र आपल्या मतावरती ठाम असते, काहीही झालं तरीसुद्धा तिचं वचन पूर्ण केल्याशिवाय ती जाणार नसते. तोपर्यंत इकडे क्षितिजा रडायला लागते म्हणून ते बाबा म्हणजे ओजसचे आजोबा तिकडे येतात. ओजसचे आजोबा येतात आणि त्यावेळेला ते सांगायला लागतात, अगं बघ ना, म्हणजे मी हिला शांत करण्याचा प्रयत्न करतोय पण ही काही शांत होतच नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये मी हिला कित्येक वेळा शांत करतोय ग, पण काय होतंय नक्की बघ ना, तू जरा बघितलंस तर बरं होईल असं आता ते म्हणायला लागतात. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, भूमी ठीक आहे, मी बघते असं म्हणत मग आता भूमी लगेचच क्षितिजाला घेते आणि काय झालं बाळा, रडू नको रडू नको असं म्हणायला लागते. आणि भूमीला कळतच नसतं की आत्तापर्यंत व्यवस्थित असलेली क्षितिजा अचानकपणे का रडायला लागली. तिला या सगळ्यामध्ये खूपच भीती वाटायला लागते आणि ती क्षितिजाला घेऊन जाते. इकडे आकाश आता फोटो पाहत असतो भूमी त्याचा आणि क्षितिजाचा, आणि त्याला सतत आता वाटत असतं की क्षितिजाचा जीव धोक्यात आहे, काहीतरी गडबड आहे आणि क्षितिजा या सगळ्यामध्ये आता इकडे अडकलेली आहे किंवा क्षितिजाला माझी गरज आहे. आणि त्यामुळे त्यामुळे मग आता इकडे लगेचच तो तो फोटो पाहत असतो आणि मला तुला भेटायचं आहे पिल्लू, पिल्लू तू ठीक आहेस ना, तुला काही झालेलं तर नाही आहे ना, असं आता तो म्हणत असतो. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता मानसी येते आणि भाऊजी भाऊजी काय झालं, क्षितिजाचा फोटो बघताय, तिची आठवण येते का? यावरती आता आकाश म्हणायला लागतो, मानसी खरं सांगू का तर मला ना असं वाटतंय की क्षितिजा या सगळ्यामध्ये आता इकडे म्हणजे तिचं काहीतरी दुखतंय खुपतंय किंवा तिला काहीतरी त्रास होतोय. मला क्षितिजाला जाऊन भेटायची इच्छा आहे, काय करू मी, काय करू, मला खरंच कळत नाही आहे कशा प्रकारे क्षितिजाला भेटू, कशा प्रकारे मी या सगळ्यामध्ये भूमीची भेट घेऊ, मला खरंच कळत नाही आहे. यावरती मानसी सांगते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मला असं वाटतंय होईल सगळं नीट. असं म्हणत असतानाच इकडे आता भूमी क्षितिजाला दूध पाजत असते, पण क्षितिजा रडण्याची काही थांबतच नसते. तिला या सगळ्यामध्ये आता काहीतरी त्रास होतोय हे भूमीला कळतंय, पण काय त्रास होतोय हे कळत नसतं. पिल्लू काय होतंय, पिल्लू काय होतंय असं म्हणत ते आता क्षितिजाला विचारत असते, पण क्षितिजा क्षितिजा या सगळ्यामध्ये रडण्याचं काही थांबवतच नसते आणि त्यामुळे भूमी अस्वस्थ होते. शंकरक्षण येतो, काय झालं, का रडतीये ही? यावरती भूमी म्हणते, खरंच मला काहीच कळत नाही की अचानकपणे तिला काय झालंय म्हणून. यावरती आता इकडे त्यावेळेला सुलोचनाबाई येतात आणि त्यासुद्धा हे पाहायला लागतात आणि भूमी आता बाळाला घेऊन ओब करण्याचा, गप्प करण्याचा प्रयत्न करत असताना त्या पण तिकडे येतात आणि त्या म्हणायला लागतात, कसं आहे ना, आपलं स्वतःचं बाळ नाही ह्या बाईला सांभाळत आणि स्वतःचं बाळ गप्प करता येत नाहीये आणि निघाली मोठी दुसऱ्यांची बाळं सांभाळायला. माझ्या ओजसला सांभाळायला मी समर्थ आहे आणि त्यासाठी मला कोणाची काही गरज नाहीये. पण भूमीला वाटतं हे काहीतरी वेगळं आहे, क्षितिजाचं रडणं काहीतरी वेगळं आहे, ती असं ओरडते ते काहीतरी वेगळं आहे आणि त्यामुळे मग आता भूमी विचार करते, नाही नाही काहीतरी मला आता करायला पाहिजे. बरं हे सगळं चालू असताना आकाशला इकडे फोन येतो गुरुजींचा आणि गुरुजी सांगायला लागतात, श्रावण मासातली ही पूजा दरवर्षीप्रमाणे मोठ्या सुनेच्या हातून व्हायला पाहिजे, तर मी येतोय भूमीच्या हातून ही पूजा करण्यासाठी. त्यानंतर मग आता मानसी भूमीला सांगायला जाते, ताई तू येशील ना पूजेला, म्हणजे आकाश जीजूंची इच्छा आहे की श्रावणातली ही पूजा तुझ्या हाताने व्हावी, तर तू महाजन घरामध्ये ये, ही पूजा कर, अशी ती सांगायला लागते. आणि त्यानंतर आकाशसुद्धा इकडे अस्वस्थ होतो, खरंच भूमी येईल का या पूजेला?
त्यावरती मानसी म्हणते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मी भूमिताईला बोलवण्याचा प्रयत्न करते, त्या निमित्ताने तरी भूमिताई इकडे येईल. मग ती भूमीकडे येते. भूमिताई, जर का तुला आकाश जिजूंची जरा जरी काळजी वाटत असेल ना तर तू ह्या पूजेला येशील, कारण दरवर्षी ही पूजा तुझ्याच हातून होते आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की तू या पूजेला यावंस. बघ, विचार कर, इतकं सगळं झालंय तरीसुद्धा तू पूजेला आलीस तर आकाश जिजूंना बरं वाटेल आणि महाजन कुटुंबासाठी सुद्धा ते चांगलं असेल. असं म्हणत ती एक प्रकारे भूमीला इमोशनली ब्लॅकमेल करते. इमोशनली ब्लॅकमेल करून ती आता भूमीला या सगळ्यामध्ये आता घरी येण्यासाठी भाग पाडणार असते, जेणेकरून जेणेकरून या सगळ्या प्रकरणामध्ये आता नक्की काय आहे, भूमी असं का वागते याचा सोक्षमोक्ष व्हावा.